जय भीम, नमो बुद्धाय. एक प्रसंग आहे, ज्यावेळेस महाडला बाबासाहेब आंबेडकर सत्याग्रहासाठी निघाले होते, त्यावेळेस एका इंग्रजी अधिकाऱ्याने बाबासाहेबांना अडवलं आणि म्हणाले, हे बघा बाबासाहेब, तुम्ही मुळीच सत्याग्रह करू शकणार नाही. बाबासाहेब म्हणाले, का बरं? तर तो इंग्रजी अधिकारी म्हणाला, हे बघा, सगळं हिंदू लोकांची आस्था आहे तिथे, म्हणून तुम्ही तिथे सत्याग्रह करू शकणार नाही आणि मी तुम्हाला मुळीच ते करू देणार नाही. तुम्ही आलात तसाच परत जा, मी तुम्हाला आदेश देत आहे. बाबासाहेब आंबेडकर बोलले, आमचा हक्क आहे तो पाणी पिण्याचा, आमचा अधिकार असून आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नाही. आणि एवढे लोक जे मी घेऊन आलो त्यांचं काय? ते काय म्हणतील? त्यांचा माझ्यावर विश्वास राहील का? तो इंग्रज अधिकारी म्हणाला, ते मला काही सांगू नका, बाकी सर्व लोकांची आस्था आहे तिथे. तर बाबासाहेब म्हणाले, त्यांची म्हणजे आस्था आणि आमचं म्हणजे काय? आम्हाला नाही का आस्था? बाबासाहेब म्हणाले, हे मी मुळीच मान्य करणार नाही, मी सत्याग्रह करणार आहे आणि करीन आणि मी जात आहे. असं बोलून बाबासाहेब आंबेडकर सत्याग्रह करण्यासाठी निघाले. बाबासाहेब आंबेडकर सत्याग्रह करून परत येता वेळेस काही गावगुंड लोक काही टोळके टोळके बनून प्रत्येक ठिकाणी थांबले आणि लोकांना चितरबितर करण्यासाठी दगडफेक केली, खूप काही केलं. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना त्या दगडफेकीमध्ये आणि लाठीचार्जमध्ये बाबासाहेबांनाही एक लाठी त्यांच्या पायावर लागली होती. तेव्हापासून बाबासाहेब आंबेडकर थोडं पायानी लंगडत लंगडत चालत होते. पण बाबासाहेबांनी तो सत्याग्रह सफल केला. आमच्यासाठी महाडचं चवदार तळं हे खूप महत्त्वाचं आहे आणि महाडच्या सत्याग्रहानं आम्हाला धडा दिला आणि माणूस बनवलं. जर बाबासाहेब आंबेडकर नसते आले तर आम्हाला आमचं जीवन काही कळालंही नसतं. कुठं जन्मलो आणि कुठं मेलो, आम्ही जिवंत होतो का मेलेले होतो हे आम्हाला काहीच कळत नव्हतं. बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या ओटीत टाकलं 1956ला. तेव्हापासून मानव जीवनाचा अधिकार आम्हाला कळू लागलेला आहे. म्हणून आम्ही बाबासाहेब आमचे दैवत आहेत, देवता आहेत आणि भगवान बुद्धही आमचे देवता आहेत. कारण भगवान बुद्धाने जो धम्म दिला आहे त्या धम्मामध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे. आता सध्या बौद्ध धम्म बरेच लोक स्वीकारत आहेत. इथून पुढं जे मानव आहेत धर्तीवर राहणारे ते सर्व लोक बौद्ध धम्माकडे जातील, कारण सर्व लोक बौद्ध धम्माच्या निगडीत आहेत. जय भीम, नमो बुद्धाय.